Salgare P C M B क्लासेसने नीट परीक्षेत यावर्षी देखील उत्तम निकाल दिला आहे. सहा वर्षापासून यशाची परंपरा कायम ठेवली आहे. प्राध्यापक साईकिरण सलगरे यांच्या उत्तम शिकवणीमुळे क्लासेसचे विद्यार्थी फिजिक्स विषयात चांगली प्रगती करत आहेत. सलगरे सर यांची उत्तम शिकवणी आणि मुलांची मेहनत क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन करून क्लासेसचा निकाल कायम ठेवला आहे. दोन हजार अठरापासून नांदेडमध्ये Salgare P C M B classes कार्यरत असून प्राध्यापक साईकिरण सलगरे यांच्याकडून मुलांच्या प्रश्नांचे आणि शंकांचे निरसन केले जाते. या शैक्षणिक वर्षात नीट, जे डबल ई, सी टी अकरावी बारावी स्टेट बोर्डसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असून विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा असे आवाहन प्राध्यापक साईकिरण सलगरे यांनी केले आहे.
मी प्राध्यापक साईकिरण गंगाधर सलगरे. जवळपास दोन हजार अठरापासून मी माझे कोचिंग क्लासेस चालवतो. सलगरे फिजिक्स क्लासेस या नावानं कोचिंग क्लासेस चालतात आणि दोन हजार अठरापासून आमचे सातत्यानं निकाल असत आहेत. दोन हजार अठराला आमच्याकडे C B S E paper घेत होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसपासून जेव्हापासून एन टी ए पेपर घेते तेव्हा तेव्हापासून पेपर पॅटर्न जो आहे तो थोडासा इझी झालेला आहे. तरी पण फिजिक्ससारख्या विषयाला जसं आपण म्हणतोय की एम बी बी एसला लागण्यासाठी बायोलॉजीची आवश्यकता असती, तर न लागण्यासाठी जे आहे ते फिजिक्स कारणीभूत असते. पण आमच्याकडे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांचे स्कोअर तीस मार्क, चाळीस मार्क असे असलेले विद्यार्थीसुद्धा आमचे त्या ठिकाणी एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे साठ मार्कपर्यंत आम्ही त्या विद्यार्थ्यांना मार्क मिळवून दिले. त्यामुळं आमच्याकडे आल्यानंतर, सलगरे फिजिक्स क्लासेसला आल्यानंतर त्या विद्यार्थ्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि एम बी बी एससाठी जे कारणीभूत विषय आहे की न लागणारा, ते विषय आम्ही एकदम सोप्या भाषेमध्ये, समजेल अशा भाषेमध्ये, आपल्या मातृभाषेमध्ये त्याला शिकून त्याचे जे मार्क्स आहेत ते शंभरच्या वर, एकशे वीसच्या वर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो सर. यंदाचा निकाल एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे वीस, एकशे वीसवर जवळपास तीन विद्यार्थी आहेत सर आपले. एकदम चांगल्या प्रकारे निकाल आहे. शंभरच्या वर जवळपास आठ ते दहा विद्यार्थी आमच्याकडे त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मिनिमम तीस पस्तीस विद्यार्थ्यांमधून एवढा निकाल आहे.
सलगरे सर एकदम नंबर शिकवतात. म्हणजे न- जे मला जे अवघड विषय वाटत होतं पहिला सगळ्यात जास्त ते फिजिक्स होता, ते आता एकदम सोप्या पद्धतीनं मी शिकत आहे. कारण सलगरे सर जे आहेत ते मोठ्या मोठ्या टॉपिकला पण आहे ना एकदम फनिएस्ट, म्हणजे न ज्या मुलाला जसं समजावं ना तसंच पद्धतीनं शिकवतात. आता माझं चांगलं चालू आहे ना. मग जसं म्हणलं ना, जसं अवघड विषय होता सलगरे सरमुळे आता ते कसं मुलाला जसं समजतं ना तर त्या पद्धतीनं शिकवतात.
हॅलो, माझे नाव श्रावणी साखरे आहे. मी फिजिक्ससाठी सलगरे सरांकडे क्लासेस लावले. माझं फिजिक्स आधी खूप कच्चं होतं, मला न्यूमेरिकल्स वगैरे काही जमत नव्हते, त्यामुळे थोडं अडचणी येत होत्या. त्या नंतर मला सजेशन दिली की सलगरे सरांकडे कोचिंग लावा म्हणून. त्या मग मी सलगरे सरांकडे जेव्हापासून कोचिंग क्लासेस अटेंड केले तेव्हापासून मला फिजिक्स खूप सोप्या प्र प्रमाणे येतं. सगळ्या कन्सेप्ट देखील क्लिअर होतात. मला आता सध्या सोपा जातो. सरांनी सगळे कन्सेप्ट वगैरे सगळे समजून सांगितलेले आहेत. स काही न्यू प्रॉब्लेम आली तर सर लगेच आपल्या स.
वाक्याचं नाव काय सांगा? हा, बोला. ई सांगा. अ पोटेन्शियोमीटर.